आपल्या उज्ज्वल करिअरसाठी ही आहे Breaking News. सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाचं अभियांत्रिकी महाविद्यालय कणकवली इथं प्रथम वर्ष व थेट द्वितीय वर्ष अभियांत्रिकी प्रवेश सुरू. नो डोनेशन, प्रवर्गानुसार फीमध्ये सवलत. त्याचबरोबर आमदार नितेशजी राणे व कुटुंबियांच्या संकल्पनेतून कोकणातलं पहिलं इन्क्युबेशन सेंटर, जिल्ह्यातच नोकरी किंवा रोजगाराची सुवर्णसंधी, वायफायसह सुसज्ज 34 एकरचा कॅम्पस. अधिक माहिती आणि प्रवेशासाठी आजच संपर्क साधा. अभियांत्रिकी महाविद्यालय कणकवली, हरकुळ बुद्रुक, जिल्हा सिंधुदुर्ग.
इच्छाशक्ती असेल तर आपल्या अंगी उपजत असलेल्या कलागुणांना वाव दिला तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. कामानिमित्त मुंबईत गेलेल्या प्रमोद गावडे यांनी गावी आल्यानंतर शेताच्या बांधावर मिळणारा ताबेट गवतापासून कलात्मक हस्तकौशल्यातून आकर्षक वस्तू तयार केल्या आहेत.
तांबेट गवताचं लोकांना महत्त्व नव्हतं, मात्र त्या गवतापासून विविध आकर्षक वस्तू बनवल्यावर त्याचं महत्त्व समजलं. या गवतापासूनच्या वस्तू आकर्षक दिसत असल्या तरी त्यावर काम करण्यासाठी तासनतास बसावं लागतं. अत्यंत बारीक आणि कलाकुसरीने या वस्तू बनवल्या जातात. तांबेट गवतासोबत आपण आईस्क्रीम खाल्ल्यानंतर फेकून दिलेल्या काड्यांपासून सुद्धा आकर्षक कंदील प्रमोद गावडे यांनी बनवले आहेत. टाकाऊपासून टिकाऊ आणि त्यापासून आपल्याला मिळणाऱ्या पैशांमुळे त्यांनी हा आपला व्यवसाय बनवला आहे. आपल्या अंगीभूत कलागुणांना वाव देत त्यांनी उद्योग आपल्या घरी सुरू केला असून त्यातून त्यांना मोठ्या प्रमाणात मागणी वाढत असल्याने गावडे कुटुंबीय आपल्याच घरी त्या व्यवसाय करत आहेत.
शेतामध्ये गवत हे उपलब्ध होतं आणि मला आवड म्हणजे मी मुंबईला गेलेलो ना त्यावेळी म्हणजे माझं फिरतीचं काम होतं, त्यावेळी प्रत्येक ठिकाणी मी असे ना रोडवर प्लॅटफॉर्मवरती लोकं काय ना विकायची वस्तू बनवून, म्हणजे असे डिझाईनवरती, म्हणजे असे बांबूपासून किंवा काही वस्तू. तर माझ्या मनात भरलेलं की आमच्या गावामध्ये पण अशी वस्तू आपल्याला बनवू काय ना, हे गवत येतं त्यांनी आपण करू शकतो म्हणा. आणि मी ज्यावेळी गाव मुंबई सोडून आल्यानंतर ना ते गवताचं मी काय ना एक सहज मनाने एक छोटंसं घर बनवलेलं आहे, ते सुंदर दिसायला लागलं. आणि नंतर मग मी माझी माणसं आजूबाजूची घेऊन घेऊन जायला लागली. जाता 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 मला त्याची कशी आवड झाली, त्याच्यापासून मला कसं पैसेही मिळायला लागले आणि माझी आवडही निर्माण झाली. आणि म्हणता म्हणता माझा हे विषय वाढतच गेला आणि मला एक एक आयडिया मिळत गेली. त्याच्यापासून मग मी कंदील बनवायचो, त्याच्यानंतर मी कसे छोटे छोटे बंगले, देव्हारे, तुळस वगैरे, अशी घोडागाडी, असं आता मोबाईलची सुधारणा झाल्यापासून मोबाईल वगैरे टेबलवरती ठेवायला मोबाईल स्टँड, अशा वस्तू मी त्या गवतापासून त्या बनवत गेलो. आणि ती वस्तू टिकतात पण एक 15 वर्षा, 10 वर्षा, 8 वर्षा अशा टिकाऊ पण आहेत. आणि त्याचं आता एक शायनिंग आली पाहिजे, म्हणजे एकदम पॉश कसं दिसणार हे गवत तर, किंवा काळपट होऊ नये. काही वर्ष दिवस जर कोणाच्या घरी दिल्यानंतर ती वस्तू चांगली टिकली पाहिजे. मग आपल्याकडून आता एक 500 रुपयाची वस्तू नेल्यानंतर एक 2-3 वर्ष तरी राहिली पाहिजे. मग मी काय करायचो की त्याच्यावर मी पॉलिश मारायचो आणि पॉलिशनी ते आणि सुंदर दिसायला लागलं. म्हणता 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 मार्केटमध्ये लोकं न्यायला लागले, मार्केटमध्ये मला त्याचं किंमत यायला लागली. आणि हे गवत आम्ही ज्यावेळी आणतो काय ना ते दिवाळीच्या बाहेर, म्हणजे एक जत्रा वगैरे चालू होतं ना त्या टायमाला ते सुकायला चालू होतं. मग सुकल्यानंतर आम्ही काय ना ते झाडावर कडे जाऊन ते असे तुटतं काय बघतो आधी, म्हणजे पेरासून तुटल्यानंतर आम्ही म्हणतो की ही काठी पक्की झालेली आहे. मग त्याच्यानंतर आम्ही काय करतो, ही काठी आम्ही तोडायला चालू करतो, म्हणजे दिवाळीनंतर एक महिन्यानंतर, दिवाळी झाल्यानंतर. आणि नंतर हे गवत आम्ही आमच्या गावठी भाषेत त्याला करड म्हणतात आणि आता हे गवत म्हटलं जातं म्हणजे सुधारित भाषेत तांबेड गवत असं आहे.
गवताचं नाव काय आहे या? आंबेडकर.
आणि ही वस्तू आम्हाला जे वर्षभर पाहिजे तेवढे आम्ही ते आणून ठेवतो स्टॉक करून, किती वर्ष राहणार बुवा, एक बुवा 2 वर्ष 5 वर्ष, म्हणजे दरवर्षी आम्हाला ते मिळतातच ना. आमचा पाऊस आल्यानंतर परत ते वाढतं, मग आम्ही ते सुकल्यानंतर काढून आणतो. मग जेवढे मला आता बुवा एक ऑर्डर असणार आहे वर्षभर, तेवढेच मी घेऊन येतो आणि घरी ठेवतो ती सांभाळून. आणि त्याच्यापासून हे वस्तू जसे मला ऑर्डर येतात त्याप्रमाणे मी बनवून लोकांना देतो पण ज्यावेळी शेतकरी म्हणा किंवा आजूबाजूचे लोक एका क्षणात त्याला आग घालून नष्ट करून टाकतात, पण मी ज्यावेळी माझ्या घरी वस्तू आणल्यानंतर त्याची जी किंमत आहे ती नंतर समजते, ज्यावेळी मी वस्तू बनवल्यानंतर, तोपर्यंत कोणाला काय समजत नाही. आणि त्याच्यापासून काय बनतं हे नंतर त्या प्रत्येक शेतकऱ्याला म्हणा किंवा आजूबाजूच्या लोकांना त्या गवताचं काय महत्त्व समजतं. आणि तसं मी दाखवून दिलेलं आहे. जे मी माझ्या गवतापासून बनवतो ना, त्या कंदीलचे मी एक 2000पासून विकले, 2000, 1500, 1000 रुपये, 500, 700 असे रुपयांनी विकले. कारण त्याला वेळ भरपूर द्यावा लागतो, मग मटेरियलला खर्च कमी आहे पण तासोन तास बसावं लागतं. एक कंदील बनवायला मला एक 15 दिवस जातो, मोठा कंदील 2000चा बनवला तर. मग ते एक एक काडी कटिंग करून तशी तशी मला ती लावायला लागतात, म्हणून त्याची किंमत आम्ही जास्त लावतो. आणि छोटा कंदील बनवला तर 1-2 दिवसात होतो, मग त्याची किंमत एक 700 रुपये, 500 रुपये अशा प्रकारे लावतो आम्ही. ते जे जे प्रत्येक लोक घेऊन जातात प्रत्येक ठिकाणचे, आता जिल्ह्यामध्ये कोणी नेतात, मग जिल्ह्यातले माणसं कुठे मुंबईमध्ये आहे, कुठे बाहेर गावात अमेरिकेत आहे, रशियामध्ये आहे, जपानमध्ये आहे, मग तसे लोक माझ्याकडून ऑर्डर काय ना लोकलमधून घेऊन असे नेतात.
टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कसे बनवतात हे मला माझ्या बाबांकडून समजले. कारण आमच्या गावातच त्याचा उपयोग तसं करत नव्हते. ते शेतीच्या बाजूला बांधावर हे गवत रुजतं. ते बाबांनी तो सुकलं की ते बाबा आणायचे आणि त्या त्या टाकाऊ ह्याच्यापासून टिकाऊ वस्तू हे शोपीस आणि बनवायचे. ते शोपीस बनवून आम्ही वेगवेगळ्या लोकांना द्यायचो आणि त्याचं ते विकल्यामुळे आम्हाला पैसे मिळायचे. असे हा बाबांचा व्यवसायच बनला. बाबा रिक्षा चालवत आहेत. मी इयत्ता 10वीत शिकतो आहे. जसे जसे साईजनुसार जे त्यांची किंमत ते बाबांनी विकतात ते.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.